जेवण केलं का बाबा?
हा झालं.
मेळाव्याला आलते का?
हा नाही.
काय होतं मेळाव्यात आज?
हा ते सांगतो माहितीवाली आले ते डॉक्टर.
आणि ते खासदार अमोल कोल्हे आलते का?
नाही नाही,
नाही आले?
नव्हतं.
हा मेळावा कारखान्याचा होता का सत्यशील दादाला उभं राहायचे आता निवडणुकीला?
नाही नाही, कारखान्याचं.
कारखान्याचा होता का?
ऊसाच्या
सत्यशील
ऊस आहे संदर्भ.
संदर्भात मेळावा होता.
कशा संदर्भात होता?
ऊसाच्या संदर्भात होता, निवडणुकीच्या संदर्भात नव्हता.
निवडणुकीचा काय नाही.
पण निवडणुकीच्या संदर्भात असल्या मग तुमचं मत काय असेल?
आमचं मत आता ते नंतर ठरवलं जाईल ना.
नाही नाही, आता कसं मत सांगते, आता कसं मत सांगते, अजून मतदानच्या टायमाला बघू काय मत आहे.
आता इथं ऊसाचा मेळावा आणि इथं काय सांगणार आम्ही?
आता काय सांगू नको तुझी.
पण आता निवडणुका लागल्यात ना.
नाही लागले हे सगळे जगाला माहिती आहे, पण त्या टायमाला आम्हाला काय करायचं ते करू.
लागल्यावरती नंतर पाहता येईल ना. हा,
आज काय त्याचा विषय? हा
आज हा ऊसाच्या संदर्भातला मेळावा, तिथं निवडणुकीचा काही संबंध नाही.
उद्या संदर्भात
तो विषय त्या वेळेला.
कसं आहे, कसं वातावरण आहे पण?
आता काय
अजून काय कळलंच नाही, पण आता ही माहिती सांगा.
बस बस खाली बस.
सत्यशील शेरकर उभे राहतील का निवडणुकीला? सत्यशील शेरकर उभे राहतील निवडणुकीला?
आता त्यांच्या सृष्टीच्या मनावरती कोण राहतो उभं ते आज कसं, हा मग त्यांच्या मनावरती आपण कोण सांगणार?
त्यांचे श्रेष्ठी शरद पवार आहे आता.
जर समजा बाबा सत्यशील दादा उभं राहिले निवडणुकीला तर कसं काय वातावरण राहील?
हा, आता ते आज नाही सांगता येत, वातावरणामध्ये
आपण त्यांचं काम कसं आहे?
शरद पवारांचं चालेल का दादा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये?
कधी बदलणार
शरद पवारांचं चालेल का अजित
शरद पवारांचं चालेल का अजित पवारांचं चालेल?
काही तुम्ही विचारता का?
पवारांचं चालेल?
काय.
आमचे मत बघा, त्यांचं नाम द्यायला लक्ष देत नाही, काय नाही.
हा, ते मी त्यांना तेच सांगितलं.
ते मत बघा, आम्हाला काय यार समजलं का तुम्ही?
नाही नाही, तुम्ही काही म्हणा,
हा बोला,
नाही यार समजलं
पण शरद पवार आहे ना,
हा
नाही नाही, तो शरद पवार ऐकून घ्या.
एक नंबर माणूस आहे, त्यांनीच केलेली जुन्नर तालुका.
पाटील काय म्हणते, पाटील काय म्हणते?
आपण कोणी कसू असू आपल्याला ते विचारायचं नाही.
ते नाही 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 नाही,
यांना आपल्याला विचारायला अधिकार काय एवढा? तुमचं कोणत्या बाजूने आहे, कोण काय करेल?
अहो, आपल्या गप्पा चालल्यात, आम्ही बोलतो, आम्ही बी बोलत होतो ना.
आम्हाला काय येड समजतं का तुम्ही?
अहो,
नाही नाही, राहू दे, कायला बोलतो हे
काम केलं.
बोला बोला
काय पाहिजे विचारतात आणि तुम्ही आपलं बारीकपणा करत.
बोला वाले बोला,
बोला बोला.
आपल्याला काही कारण नाही सध्या.
नाही नाही, मेळावा ऊसाच्या संदर्भात इथं राजकारणाचा काही विषय नाही.
झालं ते आहे, पण ते काय आयडियाने विचारतात, त्यांची आयडिया काय?
उभं राहू, कोणी निवडून येऊ, फक्त मनातलं बोला.
सत्यशील शेरकर 100% निवडून येणार आहे.
काय म्हणले दादा?
तुम्ही शरद पवाराला, आम्ही शरद पवार साहेबांना मानणारी माणसं आहे. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका या बाबतीत. तुम्हाला विचारलंय सांगायचं खुल्या. तुम्ही तर पवार साहेबांना मानताय, बाबांनी नाही सांगितलं.
काय मग
मला काय म्हणायचंय,
पण सृष्टीच्या मनावरती मी त्यांना तेच सांगितलं, सृष्टीच्या मनावरती ते जो उमेदवार उभं
जुन्नर तालुका त्यांनी पुढं आणला.
आहे श्रेष्ठींच्या
करतील
काय नव्हतं पिंपळगाव जोग्याला,
मनावर आणि श्रेष्ठींनीच ही कोरी पाटी काढलेली आहे. कोरी पाटी तुम्हाला आम्हाला
कोणी पुढं आणला
अहो, पिंपळगाव
मान्य आहे ना सगळ्यांना.
जुन्नर तालुका?
जोग्याचं धरणाचं उद्घाटन कोणी केलं?
शरद पवारने केलं.
मग
मग इथल्या जमिनींना बाबा चांगलं पाण्याची सोय कोणामुळे झाली?
बरं
3 धरणं त्यांनी शरद पवारचं उद्घाटन आहे, 3 धरणं.
मग तेच आम्ही विचारतोय का जुन्नर तालुक्यात
अहो आपल्या तालुक्यापुरती क्रांती नाही पवार साहेबांची, या देशात क्रांती केलेली आहे.
राम राम.
अहो देशात नाही, 12 मध्ये पुण्याचं सांडपाणी
झालं जेवण जेवण झालं.
काय वाटतं दादा तुम्हाला, काय होईल, काय होईल वाटतं?
कोणाच्या बाबतीत? सत्यशील दादांच्या?
हा.
अहो 1001% सत्यशील दादाच निवडून येणार. काय ते याच्यात काय दुमत नाही, शंका नाही, काय
आपण ते कुठल्या कुठल्या पक्षाकडून त्यांनी जावं,
कोणत्या पक्षाकडून लढतील?
नाही.
कुठल्या पार्टीकडून जावं?
पवार साहेबांच्या याच्यातच ते सानिध्यातच काम करायला पाहिजे. पवार साहेबांच्या गटातच उभं राहून काम केलं तर त्यांची हे नक्की आहे, विजयी पक्का.
फक्त लाईटीचा बंदोबस्त करावा ना. या लाईटी सारख्या 5-5, 10-10 मिनिटाला घालवतात.
काय होतं?
अजून काय बाबा, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत अजून?
लाईट लाईट लाईटचं काय बिगर परवान्याचे कनेक्शन तोडून टाकतात. हा प्रकार त्यांचा चालला आहे. लोड शेडिंग आहे नक्की बा, तुमचं किती तास आहे, काय आहे, किंवा तुम्ही मोटरच्या लाईटी देतात 5-5, 10-10 मिनिटांनी, ते पण घालवतात. कंटिन्यू लाईटी द्या ना दिवस ठरवून. 3 दिवस तुम्ही दिवसा देतात, 3 दिवस रात्री देतात, त्याच्यात सिंगल फेज पण देत नाही, ते पण 17 वेळा.
आता आम्हाला विचार तुम्ही.
काहींच्या डिप्या बिघडलेल्या आहेत, त्या दुरुस्त करा. कसं काय ऊस पिकवणार आणि कसं काय ऊसाला पाणी? आता मग त्या साहेबांनी सांगितलं का त्यांना थोडं थोडं पाणी द्यायला पाहिजे ऊसाला, दररोजचं थोडं थोडं पाणी द्यायला पाहिजे. पाणी लाईट नसलं कुठून पाणी देणार?
सोडल्यानंतर पाणी लिफ्टच्या विहिरी कमी पडायच्या, पाणी पुरत नसायचं.
हा,
अंकुश शेठ आमले साहेबांनी तिथं आता केटी विहीर एक बांधलाय. आज तुम्हाला सांगतो पाणी भरपूर. आता लाईटची थोडी दिक्कत आहे, हाच प्रॉब्लेम आहे. नाहीतर पाणी जे आहे ना, पाणी एकदम हुकमी काम असं अंकुश शेठ आमलेंनी केलेलं आहे.
लाईटच नाही. बिगर पत्रकाचं लाईटचं डिस्कनेक्शन करून टाकतात.
केटीवर बांधले, परत दुसरा एक केटीवर मंजूर केलाय. म्हणजे ही जी शेतकऱ्यांच्या बाबतीत जी कळकळीची कामं आहेत ना, खरोखर काय लोक करतात.
हा,
म्हणजे अंकुश शेठनी खरोखर आमच्याकडे जी कामं केली
नाही नाही, मोटरींचे जे लाईट कनेक्शन कट करतात ना, शासनाचं परिपत्रक दाखवायला पाहिजे ना त्यांनी.
खूप छान केलीत. आणि आता आपला जो मुद्दा आहे ना, बाकी आता राजकारण सोडून सत्यशील दादा खरोखर भोळी पार्टी आहे आणि चांगलं व्यक्तिमत्व आहे. सत्यशील दादाबद्दल कुठलीही शंका कुशंका नाहीये. सत्यशील दादा पवार साहेबांच्या गटातून उभे राहिल्यानंतर कुठलाही धोका नाही. 100% सत्यशील दादा म्हणजे सत्यशील दादाच विजयी होणार.
बोलतात आपले आता दादा बोलले.
आता वेगळं काय बोलणार?
नाही, तरी पण तुम्ही सगळे सगळे सर्वसामान्य शेतकरी
नाही नाही, सत्यशील दादा त्यांच्या
जो जी व्यक्ती
आहात. शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत,
या
शेतकऱ्यांच्या
त्याला
बोला दादा, बोला.
बांधावर जाती, जी व्यक्ती शेतकऱ्याच्या बांधावर जाती, मग शेतकऱ्यांची कळकळ आहेच ना.
कोण न्याय देऊ शकतं? कारखाना कारखाना कशा पद्धतीने चाललाय?
हां.
मग शेतकरी त्यांच्या पाठीमागे उभा राहणार.
कोण येतं शेतकऱ्यांच्या बांधावर?
हा, सत्यशील दादा ते येतात ना ऊसाची माहिती सांगण्यासाठी कुठं काय
कोण येतं? सत्यशील दादा येतात. हां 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 हां.
जो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो शेतकरी त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. आणि तो पोहोचतच नाही तर शेतकरी काय आला जाईल तिकडे? हा
बाबा काय
सत्यशील दादा आहे ना, सारख्या कारखान्याच्या बाबतीत त्यांचं काम उत्कृष्ट आहे
हा, कामकाज चांगलं आहे.
कारखाना कसं काय चाललंय?
हा,
आणि कामकाज चांगलं आहे.
चांगलं चाललंय का कारखाना?
चांगलं काम
म्हणजे त्यांच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहे?
हो.
हो.
पुढे सरा, पुढे सरा.
आणि माणुसकीला पण चांगले आहेत ते, म्हणजे बुवा जवळ एखादा शेतकरी गेला तर ते व्यवस्थित बोलणार, व्यवस्थित माहिती देणार असं.
माणूस केला म्हणजे हे शेतकऱ्यांसाठी हे करीत तो माणूस केला काय?
बाबा राम राम. राम राम बोलतो.
राम राम. झालं का जेवण बिवण?
हो, ओके.
कुठून आले तुम्ही?
नेटवर्क.
बरं, इथं म्हणजे कशासाठी आले होते आणि काय माहिती मिळाली तुम्हाला?
आम्हाला माहिती आहे ऊसाबद्दल.
बरं,
शेतकरी मेळावा.
ऊस लावता तुम्ही?
हो.
बरं, आता सत्यशील दादांचं काम कसं आहे?
काम चांगले.
जर सत्यशील दादांना उमेदवारी मिळाली जुन्नर तालुक्याच्या आमदारकीची तर काय होईल?
कशी परिस्थिती राहील बाबा शेतकरी?
नाही दादा, काट्यावरची घसर आहे, तिरंगी लढत आहे इथे.
हम्म.
तिरंगी कशी?
तिरंगी लढत म्हणजे आता तीन पक्षाचं सरकार, आता शेवटी
हम्म.
त्याच्यातला एकच पक्ष घेता.
कोणाला हां
हम्म. आता इथं शरद, आपल्या तालुक्यातला जो शेतकरी आहे तो शरद पवारांना मानणार आहे की अजित दादांना मानणार आहे?
कोणी अपक्ष सुद्धा राहू शकतो. शरद पवार.
मग आता शरद पवारांच्या माध्यमातून काय काय कामं झाली तालुक्यात साधारणतः?
शरद पवाराच्या म्हणजे हमी भाव जास्त भेटतात शेतकऱ्यांना, विश्वास आहे.
अहो, शेतकरी राजा आहे तो,
म्हणजे शेतकरी पवार साहेबांच्या काळात सुखी होता.
हो,
विश्वास आहे.
जर पवार साहेबांनी उमेदवारी जर सत्यशील दादांना दिली आणि सांगितलं की विधानसभा लढा, तर शेतकरी म्हणून तुमचं काय म्हणणं असेल मग?
तर पवार साहेबांच्या मागे जाणार.
म्हणजे पवार साहेब जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे तुम्ही?
हो, आम्ही जाणार.
मग ते सत्यशील शेरकर असले तरी पण?
कोणी असो,
दादांचं काम कसं आहे? दादा शेतकऱ्यांच्या बांधावर जातात, शेतकऱ्यांना हमीभाव चांगला मिळावा म्हणून प्रयत्न करतात, कारखान्याला अनेक राष्ट्रीय पुरस्कार भेटलेले आहेत त्यांच्या कार्यकाळामध्ये.
काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे त्यांचं.
म्हणजे त्यांच्या घरामध्ये खासदारकीचा वारसा देखील होता.
हो,
मग जर ते आमदारकीला आता उभे राहिले, एक शेतकरी म्हणून तुमची प्रतिक्रिया काय?
म्हणजे पुढच्या दृष्टीने चांगला बाजारभाव मिळेल, मार्गदर्शन चांगलं भेटेल.
म्हणजे शेतकऱ्यांचं भलं होईल थोडक्यात.
हो.
काय काय म्हणले बोला?
शेतकऱ्याला असे आहे तेवढी हमी भाव
कशी कुठली आशा आहे? कोणाकडून?
कोणाकडनं?
पवार.
पवार साहेबांकडून.
मग त्याच्यासाठी सत्यशील शेरकर उभे राहणार आहेत ना आता आमदारकीला, मग तुमचं मत काय राहील त्यावेळेला?
तर मग राहणारच ना.
सत्यशील शेरकरांना राहणार का?